नमस्कार मंडळी, पूर्ण ब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत असा. तर मागे आम्ही परडा केला, त्याचे व्हिडिओ टाकलेले आणि तेव्हा काय काय भाजी घातलेली तुमका दाखवेन म्हटलेले, पण नंतर कामाच्या गडबडीत एक बॅच जी भाजीची झाली ती काय दाखवकाच मिळाली नाही. तर त्याच्यामुळे आता जी काय भाजी सध्या ज्या पोझिशनमध्ये आहे ती मी तुमका दाखवतले. आणि त्याच्यात सगळ्यात चांगली झालेली भाजी आहे ती असा गवार, तर ती आधी पहिली मी काढतले असे, मग बाकी सगळी भाजी तुमका नंतर दाखवते. आधी गवार काढूया. ही जी मोठी झाडा दिसतात ना, ही तूर असा, जी आम्ही खाऊक आणलेली, कच्ची तूर, ओली तूर, तर ती तेका मोड इलेली, तर आम्ही लावूया म्हटलं, तर अहोनी ही अशी लावलेली असत. मी सांगलेले कडेसून लावा, तर थोडी कडेसून लावलेली आहेत, पण बाकीची अशी लावलेली आहेत. तर ही याच्यापेक्षाही आणि वाढतली आहेत, तेव्हा ती आतली झाडा जी असत ती कशी काढायची मिरची बिरची तर अहोंकाच विचारूचा लागत. तरी पण आपण आता आतमध्ये असं मी वर पाऊल टाकून जातो. आधी इकडून आधी गवार काढूया. इथे तर अजून अजून हा भरपूर काढते बाकीची पण मी, पण साधारण मला वाटतं अर्धा किलो जाय तेवढी तरी गवार मिळाली आहे. आत्तापुरती आम्ही एवढीच काढतो आणि बाकीची पण भाजी दाखवते तुमका, आधी पुरी करूया.
तर ही बघा मस्तपैकी गवार मी काढून घेतले आणि बाकीची भाजी आता तुमका दाखवते.
तर ही तूर गवार काढले तुम्ही बघितलात. तिकडे आतमध्ये ना मिरच्या जे मी पावसातली तुकडे आणून लावलेले ना रोपा, काटके काटके होते ते असे मस्त झालेत आता. हे बघा आता फुलतात, जस्ट आता ते फुलतात, म्हणजे आता थोड्या दिवसांनी लागतलेत. हे बघा पावसात तिकडून आणून लावलेले होते, जे नुसती काटे होते मागच्या पावसातले रवलेले, असे मस्त झालेत, मिरची लागतीतच. त्याच्यानंतर हय घातलेली लाल भाजी जी होती ती काढली. मागे कुडदाचा व्हिडिओ बघितलाच, त्याच्यात तुम्ही बघितला असेल, ती सगळी काढली आम्ही. आता वायच वायच राहू द्या परत जी घातलेली ती. त्याच्यानंतर हे आता काल मी परत मेथी घातली त्या दिवशी, 3-4 दिवस झाले. ही सगळी भाजी इकडची अगोदरची जी मी घातलेली व्हिडिओमध्ये ती सगळी आम्ही काढले. इथे नवलकोल घातलेलो रुजलो, पण कीड लागान सगळं खराब झालं. मग मी तर त्याच जागेत आता थोडी गवारच लावलंय परत. ही बघा नुकती रुजता ती, कारण गवार बरी मिळाली, तुम्ही बघू शकता स्वतःची. तसंच इथे मुळं होतं, तो मुळं पण आम्ही खाऊन झालो एकदा काढून. ह्यो जो हा तो असोच झाला बघा, कीड लागली आहे का काय कळणार नाही. पहिल्या बॅचचं मुळं मस्त झालेलं, ठीक आता सगळ्याकाच कीड लागलेली दिसतं. औषध काहीतरी बघूया आता मारू खाऊया.
पालक बरं झालो हा, बघू शकतास. पण त्या दिवशी काय आला, कोंबडी इली आतमध्ये वरनं उडी मारून, ह्यो खाल्लेलो, ह्यो कोंबड्याने खाल्लो हा. बाकी बरं झालो. त्याच्यानंतर इकडे हा ही कोथिंबीर, त्याच्यातही लाल भाजीचा रोप एक उगवला आहे बघा. कोथिंबीर मस्त झाली आहे माझी.
बाजारातनं आणलेल्या पालकची मुळा लावून रुजलेलो ह्यो पालक हा, जो मी बहीण इली तिका दिले दुसऱ्या दिवशी.
ह्यो पालक हा ना, ह्यो आपण जो बाजारात आणतो तो पालक हा. आणि त्याची मुळं असतात, साफ केल्यानंतर पालक साफ करतो आपण ना, ती मुळं टाकणंही नाही मी बघ, ती मुळं लावायची. ती लावलंस काय तुका एकदाची तरी भाजी परतची मिळतली बघ पालकची. कळला? म्हणजे घराकडे कुंडीत सुद्धा तू जर आता कुडात तुका जागा नाही खंय लाव, कुंडीत असं त्या टोपल्या टपा बिपात लावलंस ना तरी तुका एकदा परत एकदा भाजी गावता त्या पालक म्हणजे हो तोच पालक असं लावलेलो बघ. आणि पूर्ण मुळा सकट काढायचो ना, अशी पानं काढायची. एका किना परत पालो येतो, दोन तीनदा तरी गावता.
जून नाही ना झालो?
नाही, थोडं तो जून झालो थोडी. उकडून करतलं मस्त रळ.
नाही, मी चिरून अळू करतात तसा.
हो, पण तो उकडून घ्यायचो, चिरून काय करायचो, डायरेक्ट उकडायचो.
कशा? आम्ही काय करतोय, अळूच्या भाजी सारखीच करतोय.
नाही नाही, अळूच्या भाजी करायची ना, सगळे हे धुवायचे आणि सरळ डायरेक्ट उकडत ठेवायचो, हे करून मीठ टाकून जरासा, आणि उकडून परत मिक्सरला लावायचो. मिक्सरला लावून त्याची जी ग्रेव्ही होतली ती फोडणीक घालायची.
तर परड्यातल्या भाजीबरोबर बाजूक छोटासा कुंपण करून आम्ही थोडीशी ही झाडा लावली. त्याच्यात वांग्याची दोन झाडं हत, एक लाल दिसता ह्या असला आणि एक सफेद, अशी दोन हत. मिरचीची रोपा हय पण असत. आणि त्याच्याच बरोबर आम्ही लावला कढीपत्त्याचा रोप, जा की भरपूर वेळा प्रयत्न करून करून ह्यावेळी जगला, कारण कढीपत्त्याच्या रोपाचा कसा असता, मूळ जरासा जरी तुटला तरी ता जगणार नाही. आणि तुमका दाखवलेली ही वांगी मी आता लगेच काढतले, कारण ह्यो बघा, हेका बघले आणि मी इलं हय वांगी काढूक, कारण माकड अजिबात वांगी ठेवणार नाही, त्याच्यामुळे लगेच ही काढून घेतले मी. तर अशा पद्धतीने आम्ही ह्या परडा आणि भाजी केलेली हा. आणि घरच्या परड्यातली ताजी ताजी भाजी खाण्याचा सुख काय औरच. तर तुम्ही पण अशी परडी करत असाल तर कमेंट नक्की करा आजचा व्हिडिओ कसं वाटलं त्याच्याबद्दल. आणि व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पूर्ण ब्रह्म बघत राहा.